मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भाची. तर यामध्ये जे आहे मित्रांनो, प्रशिक्षणाची जो काही कालावधी आहे त्यामध्ये पाच महिन्याची मुदतवाढ जी आहे शासनाने दोन ते तीन दिवसाआधी जाहीर केलेली होती. तर आज दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भाचा शासन निर्णय जो आहे हा जाहीर झालेला आहे. तर या संदर्भात सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. जर तुम्हाला हा GR डाउनलोड करायचा असेल तर यासाठी खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही हा GR डाउनलोड करू शकता. या व्हिडिओचा उद्देश फक्त हाच आहे की या शासन निर्णयामध्ये काय माहिती दिलेली आहे तर त्या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणे. तर मित्रांनो, यामध्ये जे आहे ते दिलेलं आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी जो आहे अकरा महिने करणे व इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबत. तर यामध्ये सुरुवातीला प्रस्तावना दिलेली आहे की ही योजना कशी सुरू झाली. दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी शासनाने या संदर्भाचा निर्णय घेऊन जे आहे ही योजना कार्यान्वित केलेली होती. या संदर्भात व्यापक म्हणजे खूप जास्त प्रमाणात प्रचार प्रसारसुद्धा झालेला होता आणि यामध्ये जे आहे काही प्रायव्हेट आणि जास्तीत जास्त सरकारी संस्थांमध्ये जे आहे विद्यार्थ्यांना प्रशिक्षणाचं जे आहे उपलब्ध करून देण्यात आलेलं होतं. तर यामध्ये आता शासन निर्णयामध्ये मान्यता दिलेली आहे. तर इथे बघू शकता, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणाचा जो काही कालावधी आहे हा अकरा महिने करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. या अंतर्गत जे आहे सध्या स्थितीमध्ये जे उमेदवार कार्यप्रशिक्षण घेत आहे त्यांचा कार्यप्रशिक्षण कालावधी ते रुजू झाल्याच्या दिनांकापासून अकरा महिने असा राहील. तसेच ज्या उमेदवारांचा सहा महिन्याचा प्रशिक्षण कालावधी यापूर्वीच पूर्ण झालेला आहे अशा उमेदवारांना जे आहे पुढील पाच महिन्याच्या प्रशिक्षणासाठी संबंधित आस्थापनेमध्ये रुजू होता येणार आहे. सदर उमेदवारांना संबंधित आस्थापनेत पुन्हा रुजू झाल्याच्या दिनांकापासून पाच महिन्याच्या कालावधीसाठी जे आहे कार्यप्रशिक्षण जे आहे हे सुरू राहील. सदर आस्थापनेमध्ये नवीन प्रशिक्षणार्थी रुजू झाल्याने जर समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी कार्यरत असाल आणि त्या ठिकाणी आता जर नवीन कॅन्डिडेट जॉईन झाले असतील तर पूर्वीच्या प्रशिक्षणार्थीसाठी संबंधित आस्थापनेत जागा उपलब्ध नसल्यास संबंधित सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांनी सदर प्रशिक्षणार्थ्यास इतर आस्थापनेत उर्वरित पाच महिन्याच्या कालावधीसाठी कार्यप्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यावी असं त्यांनी यामध्ये उल्लेख केलेला आहे. आणि जर समजा तुम्ही सहा महिने कालावधी कंप्लीट केला असेल आणि त्याच आस्थापनेत उर्वरित पाच महिन्यासाठी मुदतवाढ जे दिलेली आहे त्यामध्ये तुम्हाला जर समजा ते आता पुढे देतील तर त्यानुसार जे आहे एक त्यांनी एक कॉन्ट्रॅक्ट टाईप मित्रांनो आपल्याला एक प्रतिज्ञापत्र जे आहे हे सादर करावं लागेल. या संदर्भाचा मुद्दा पॉईंट नंबर तीनमध्ये दिलेला आहे. त्याआधी पॉईंट नंबर दोनमध्ये त्यांनी सांगितलं आहे की ज्या काही प्रायव्हेट आस्थापना आहे त्यांना उद्योग आधारचं जे काही रजिस्ट्रेशन केल्याचं सर्टिफिकेट आहे हे तीस दिवसाच्या आतमध्ये त्यांना पुढे सादर करणे गरजेचं त्यांनी सांगितलेलं आहे. या योजनेअंतर्गत जे आहे कार्यप्रशिक्षणासाठी यापूर्वी रुजू झालेल्या व यापुढे नव्याने रुजू होणाऱ्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेस तसेच सदर आस्थापनेशी संबंधित इतर आस्थापना किंवा कार्यालयात यापूर्वी तुम्ही कधीही कायम किंवा तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत नसल्याबाबतचं तसेच त्यांच्यासोबत कुठल्याही प्रकारचे हितसंबंध नसल्याबाबतचं जे काही प्रतिज्ञापत्र आहे हे तुम्हाला आस्थापनेला सादर करणे गरजेचं राहील. या व्यतिरिक्त अशाच प्रकारचं एक पत्रक म्हणजे जे प्रतिज्ञापत्र आहे हे आस्थापनेला सुद्धा सादर करणे गरजेचं राहणार आहे. सदर दोन्ही प्रमाणपत्र घेऊन संबंधित आस्थापनेने उमेदवार रुजू झाल्याच्या दिनांकापासून पंधरा दिवसाच्या आत त्याची प्रत जी आहे ही संबंधित सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्याकडे सादर करणे अनिवार्य आहे. सदर प्रतिज्ञापत्राचा जो काही नमुना आहे हा आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता यांच्यामार्फत जे आहे उपलब्ध करून दिला जाणार आहे. संबंधित आस्थापनेने त्यांच्याकडील उमेदवाराचा प्रशिक्षणाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर सदर प्रशिक्षणार्थ्यास रोजगार मिळवून देण्याबाबत मार्गदर्शन करावे व त्याचा नियमित अहवाल जो आहे हा संबंधित सहाय्यक आयुक्त यांना सादर करावा असं त्यांनी यामध्ये सांगितलं आहे. सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांनी प्रत्येक महिन्यात त्यांच्या कार्यक्षेत्रातील जे काही प्रशिक्षणाच्या संस्था आहे तेथील संबंधित तालुक्यातील प्रशिक्षणार्थ्यासाठी एक दिवसीय समुपदेशन सत्र जे आहे आयोजित करावे अशा प्रकारचा यामध्ये उल्लेख केलेला आहे. आस्थापना किंवा उद्योजकांना त्यांच्याकडील रिक्त पदे भरताना प्रशिक्षित मनुष्यबळाची अद्ययावत माहिती उपलब्ध होण्याकरिता प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षण पूर्ण केल्याची जी काही नोंद आहे ही C M Y K P Y या पोर्टलवरती करणे गरजेचं राहील. पोर्टलवरील जे काही कॅन्डिडेट प्रोफाईल आहे हे बरोबर असणे गरजेचं राहील. यासोबतच हे जी सुविधा आहे ही सदर संकेतस्थळावरती एका आठवड्याच्या आतमध्ये उपलब्ध करून दिली जाईल असं त्यांनी यामध्ये उल्लेख केलेला आहे. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो पाच महिन्याचा जे आहे मुदतवाढ मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत देण्यात आलेली आहे. तर यावर आपले काही मत असेल तर खाली कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला हा GR डाउनलोड करायचा असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक आहे, तेथून डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.